हाय हॅलो गुड मॉर्निंग, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर गुड मॉर्निंग मागाची मगाशीच झालेली आहे. चहा नाश्ता वगैरे केला, आंघोळ केल्याच्या नंतर आणि मोठे मोठे कपडे धुवून टाकले, टेरेसवर वाळायला पण टाकलेत. आज कडक ऊन पडले त्याच्यामुळं. आणि अर्धे झालेत म्हणजे कपडे धुवायचे मोठे मोठे, अर्धे उद्या धुणार आहे, कारण ते माझ्या एकटीच्यानं काही धुणं होणार नाही आहे, त्याच्यामुळे मिस्टरांना घ्यायचं त्याच्यामध्ये वडायला, काही ती धुवायला. मग आता घासायचे भांडे, सगळं किचन वगैरे क्लीन करून घेणार आहे आज. चला मग लगेचच. आणि माही आणखीन काही झोपली नाही, तिला आंघोळ घातली मगाशीच, मग आता तिनं झोपल थोड्या वेळाने, पण तोपर्यंत मी डबे वगैरे सगळ्यांना रिकामे करून घेते. आणि माझं अंग तर बघा पूर्ण ओलं झाले, पूर्ण ओलं झालं आहे, कारण एकटीनं सगळं म्हणजे धुतलेत वगैरे पिळलेत आणि एकटीनं सगळं केलं, त्याच्यामुळे सगळं अंग ओलं झालं. आता हे सगळं किचनमधल्या भरण्या वगैरे सगळ्या काढणार आहे. आणि हे भांडे, नंतर इकडचा पण पूर्ण हा राडा झाला आहे तो पण सगळा काढायचा आहे. आणि किचनच्या स्टाईल्स पण त्याच्यावर जरा तेल उडलेलं आहे, ते पण सगळं क्लीन करून घेणार आहे. मोडा ए, तुला झोपायचं नाही का? झोपायचं आहे होय?
सध्या खेळायला.
काय करते तू? कशाला काढलास ती पॅन्डल? आ
मी कोणी
फोन आहे का ती? बाबा कुणा लावलास फोन?
कुणाला?
अगे बाबू, कुणा लावलास फोन तू सांग मला.
तू पप्पाला पप्पाला का बोला? कुणाला लावला?
कुणाला लावलाय की फोन?
पप्पाला पप्पाला का बोला? हा हॅलो म्हण, हॅलो हॅलो म्हण, हॅलो म्हण.
काढून टाकायचं ते सगळं आता त्याच्यातलं.
अहो ती आता एक झालं की दुसरं करते. आता ती समजा काढून
कुणाला द्यायचा चहा? कपांमध्ये चहा आपला पिऊन झालाय मागाशीच.
आम्हाला डॉलला द्यायचं. हे बघ, ठेव ठेव ठेव.
बघ ते टेरेसवर किती चिवताई बसल्यात रे बाबा, बघा
खरंच किती बसल्या इथं इथं एक इकडे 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 एक मिशन पण बघ.
किती चिवताई बसल्यात बघा तिथं. माही बघितली का तू? तर आता मी घेतलं होतं किचन आवरायला. तर सगळ्यात पहिल्यांदा हे सगळे जे भांडे आहेत ना, भांडे भरणे, ती वरचे सगळे बॉक्स वगैरे ठेवलेले आहेत ना, ते सगळे काढायचे होते आणि क्लीन करायचे होते. काय झालं होतं, ह्याच्या खाली जे पेपर होते ना, तिथं मी खाराची भरणी खाराची भरणी ठेवली होती, जी माझ्या नंदीनं दिली होती. कशाच आंब्याचं लोणचं होतं, तर तिनं त्याच्यातलं ना पाणी थोडंसं लीक होईल होतं, म्हणजे फुटली म्हणजे चीर गेली होती वाटतं कुठंतरी, त्याच्यामुळं सगळ्या त्या पेपरवरनं पाणी झालं होतं आणि ते सगळे ओले झाले होते. आणि मग तिथं काहीच म्हणजे व्यवस्थित राहत नव्हतं, त्याच्यामुळं ते वरचं सगळं पण वा काढून तिथून सगळं घासून वगैरे घ्यायचं होतं. तर सगळ्यात पहिल्यांदा भांडे सगळे काढून घेतले, भरण्या वगैरे सगळ्या रिकाम्या केल्या, सगळे रिकामे भांडे म्हणजे जे काही झाले ते सगळं घासायला टाकलं.
आणि भांडे पण सगळे क्लीन करून घेतले होते. आणि मी ना कपडे धुवूनच एवढी दमली होते की त्याच्यामुळे ना माझी किचनमधलं आवरायची तर काही इच्छा नव्हती आजच, पण उद्या वगैरे आवरलं असतं, पण नको म्हणलं उद्याच आणखीन उद्याचाच तेवढा दिवस राहिलेले, एकाच दिवसात आणखीन काय काय करायचं, आणखीन बाकी कपडे पण राहिलेले आहेत म्हणलं धुवायचे, आणि त्याच्यामुळं आजच करून घ्यावं. तरी पण किचन जे आहे ना ते अर्धंच झालं होतं, अर्धं राहिलं होतं, अर्धं उद्यासाठी. आणि बेडरूममध्ये पण सगळं आवरायचं वगैरे राहिलं होतं, त्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा काय ते कपडे धुवून घेतले आणि हे आवरायला घेतलं होतं किचन. किचन पण अर्धंच झालं होतं. आणि इकडं बाजूला लावला होता माहीसाठी ना भात. तिला ना जुलाब लागलेले आहेत आणि तिनं बहुतेक तिखट वगैरे खाल्लं आहे, त्याच्यामुळे तिला जुलाब लागले होते, तर त्याच्यासाठी डाळ भात केला होता. आणि मग सगळ्या म्हणजे किचनमधल्या सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या खिडकीच्या ही ती, तरी पण जे खिडकीच्या स्टाईल्स आहेत ना ते आणखीन घासायच्याच राहिलेले आहेत, म्हणजे घासणारच आहे आता. बघूत आता कसं कसं काय काय होतंय ते. आणि आणखीन प्लस मला आणखीन दुसरा एक व्हिडिओ पण शूट करायचा होता पार्सलचा, जे की दोन दिवस झाले येऊन थांबलेले आहे, म्हणजे आलेले आहेत, पण त्याचा पण व्हिडिओ काढायचा राहिला आहे माझा, जे की आपला मीशोचा हॉलचा येणार आहे, दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ येईल इथून पुढचा. तर चला मग सगळ्यात पहिल्यांदा हे सगळं करून घेते. आणखीन स्वयंपाक पण करायचा आहे, भूक पण <laughs> लागलेली आहे, सकाळपासून कुठं काहीच नव्हतं खाल्लेलं, उठलं की डायरेक्ट कपडेच धुवायला घेतले आणि नंतर चहा वगैरे पिला, नाश्ता तर काही केला नव्हता. मग ते सगळं करून करायचं होतं, आणखीन सगळं राहिलं होतं करायचं, फक्त माझ्यासाठी इथं भात लावला होता मी.
इथं सगळ्या भरण्या वगैरे घासून झाल्यात. आता करते मी चहा, तुम्हाला नाही. आणि कपडे पण सगळे म्हणजे सगळे नाही, अर्धे धुवून झालेत, अर्धे राहिले धुवायचे. आणि इथलं पण सगळं आणखीन भरण्या वगैरे लावायच्या राहिलेल्या आहेत. खालचे भांडे फक्त लावून घेतलेत, पेपर वगैरे सगळे चेंज केले, घासून पुसून घेतले हे पण. आबा बाबा.
हाय हॅलो, कशा आहेत सगळे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आंघोळ वगैरे काही झालेली नाही, कारण आज कपडे धुवायचे भरपूर सारे, म्हणजे मुरत घातलेत मी. बाकीचे जे मोठे मोठे कपडे राहिले होते ना तर ते आज घेऊन दे धुवून घ्यायचेत. आणि पाठीमागं जो पसारा दिसतोय ना तो पण सगळा आवरून घ्यायचा आज. आणि आणखीन हां किचन अर्ध क्लीन करून झालंय, अर्ध राहिलेले ते पण करायचे, सगळं घरं पण क्लीन करायचे आज सगळं. आज सगळे काम राहिलेत, कारण आज शेवटचा दिवस आहे, उद्या घट बसते त्याच्यामुळं. आणि माही बघा काय करते. आणि ह्या माणसाची तर आता झोप झाली. ही माणूस मला कोणत्याच कामात मदत करत नाही. घंटा झाला उठवायला लागले, उठायला होतं मी
नाही, मी काय मदत करीत नाही.
मग काय नव्हतंच करत. आणि ही दुसरं गाबडं बघा आमचं काय करायला. सगळ्या मी भरण्या घासून ठेवलेल्या काल रात्री त्या टबमध्ये, टपात सगळ्या बाजूला काढू काढू ठेवल्या. आता मोठं काय करायलीस तू? हा तू काय करती? दूध गेलं होता इकडं तवर कुठे गेली पकड.
तू काय करते ग? मला दे, मला दे ग, दे ग मडा. त्याचं झाकण आहे ती बॉटलचं. इकडे ही भरण्या सगळ्या हिनं बाजूला काढून ठेवल्या त्याच्यातल्या. इथलं ही भाजी जे मी ठेवते ना ती सगळं आज क्लीन करून घ्यायचं. ही कट्टा वगैरे सगळं घासून घ्यायचं आहे. इकडचं तर काय कालच केलंय सगळं घासून वगैरे घेऊन, फक्त लावायच्या राहिल्यात भांडे आणि भरण्या सगळ्या.
आता दाखवा ना तिला. तो पप्पा काय खायलेत बघ, तो मग पप्पा बघ काय खायलेत. माझ्या मांडीवर बसायचं का तुला?
चालू आहे.
राहू दे, काढते मी तुमचा व्हिडिओ. फेमस कराय तुम्हाला यूट्यूबवर, व्हायरल करायला. धुवायचंय ते धुवून झालंय, ते एक धुवायचे ते, हा तिकडे पलीकडे काय आहे आणखीन धुवायचं. मिस्टर सगळीकडे साबण लावत बसू नका का म्हणजे नको.
मोठे कपडे धुवून झाले, आता हे बारके बारके पण धुवायचे राहिले होते थोडेसे, ते पण धुवून घेतले. मग ज्या भरण्या घासून ठेवल्या होत्या ना त्याच्यातलं जे सामान काढलं होतं बाजूला ते पण मी सगळं भरण्यांमध्ये आता लावत होते. आणि इथं माईचं मध्ये मध्ये चाललं होतं, शेंगदाणे खायली होती तिनं उचलून. तर चला आता दसऱ्याचे वगैरे सगळे कामं झालेले आहेत आणि जास्त मी व्हिडिओ तर काही शूट केला नाही कारण वेळच भेटला नाही आणि एडिट पण करायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत. आणि नवरात्रीचा व्हिडिओ म्हणजे नवरात्री आता उद्यापासून चालूच होत आहेत, तर तुम्हाला पण तुमच्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.